Taware ज्यांना सोन्याची बहीण म्हणून ओळखलं जातं, त्यांचा सत्कार.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर मी आज चाललो आहे पुण्याला आणि पुण्याला तुम्हाला माहितीच असेल की मी का चाललो आहे. मी चाललो आहे शेटला भेटायला. भेटायला नाही तर शेटला घेऊनच यायला चाललो आहे, कारण की आता जाम कंटाळा आला आहे. बरेच दिवस झाले करमत नाही त्याच्याशिवाय, तर आता हाणणं जरुरी आहे. तर चलो निकलते.
सोनाबाई, सोनाबाई, सोन्या भाई.
सोन्या, ए सोन्या,
तुम्हाला नाही
जायचं हा, तर जायचं, चल जाऊ आपण. हा सोन्या,
कुठे सोनारपाड्यावरून
गप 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 गप
फाईट मारायला लागेल फाईट.
गप गप
लय वेळ झाला तू उभा आहे, माहिती आहे का?
गप.
गाव आता घर गावाला आलो ना, तिथून उभा आहे.
किती वाजता आले तुम्ही?
आता कोणी आणला? अं, एक तास झाला, एक तास झाला ना, दोन तास झाला.
नाही ना, दोन तास झाले.
माझे बी डोळ्यांचे पाणी निघले ना बैलाला बघितल्यावर.
भारी झालं.
पुढे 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 थांब, पुढे पुढे थांब, पुढे थोडं पुढे ये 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 ये.
लय भारी आहे ते. उत्कृष्ट वाटेल.
हां
हम्म.
हां, बरं बरं, गोट्याला लावतो इथं.
हम्म.
हां, बरं बरं.
थोडं थोडंच थोडंच ये. तुझं पण ऐकायला लागेल.
हां,
नंतर रंगू दे मला.
पुढं पुढं
बॅकग्राऊंड फक्त मारतो प्लीज.
बरं बरं.
सुंदर वाटेल. हो हो, झालं काम आता. थोडंसंच राहिलं, पाच मिनिटं थांबून जायचं.
लावतो गोट्याला. हां
पुढं काय करणार आहे?
थांबा.
हॅलो.
हो हो. हम्म.
धर ना जरा पाच मिनिटं.
हा, फास्ट मारतो मी.
धर.
लय घाबरट.
काय करणार होता गरीब पोरांना आता.
तिथं तू जास्त करून देत नाही फास्ट.
हम्म, तिथे नाही त्याला मारायचं, वैतागतो.
मागच्या बाजूला, म्हणून मला फास्ट मारायला लागतं.
हा,
<laughs> मला माहिती त्याच्या आधी.
थोडा टाप लूज कर ना त्याला, त्याला मुंडी खाली करता येत नाही.
मी थांबा, आता वरती टाप मारले ना, ते हे बनवून घेतो मी पुढचं समोर.
हाय लाट लाट हा.
हो ना.
कुठं?
लाट लाट.
लास्ट सेफ्टीचा फटका.
चला का
चला.
डन?
शेडो शेड मारतो.
हा? हम्म. बाप.
जरा थांब.
काय सांगता या बैलाबद्दल आम्हाला?
बैलाला बैलाच्या बद्दल सांगावं तितकं कमीच आहे. म्हणजे अं, या क्षेत्रात यायचं कारण पण माझा बैलच होता हा. आणि जशी त्यांनी माया लावली तशी मी या क्षेत्रात आली. आणि त्याच्याबद्दल बोलणं तेवढं कमीच आहे, कारण अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे त्यांनी काय काय करून ठेवलंय.
आता जयेश जयेश शेठ आणि अं, सोन्याचं काय वेगळं नातं आहे, काय सांगता तुम्ही? आता सगळ्यात जास्त जवळून पाहिलेलं आहे.
त्यांचं तर वेगळंच नातं आहे दादाचं आणि अं, बैलाचं. दादा सकाळी लवकर उठून म्हणजे साडेपाच पर्यंत उठून सगळं बैलाचं करतो नऊ वाजेपर्यंत. आणि प्रत्येक फॅन बेस मध्ये पण दादा भेदभाव करत नाही, म्हणजे कोणी पण येऊ दे तो बैलाचा मालकच असतो. म्हणजे असं दादा कधी दाखवत नाही का बैल आमचा आहे का लोकांचा, असं कधीच नाही. आणि बैल पण दादाशी खूप क्लोज आहे.
आणि आता अं, शर्यतीच्या मैदानावर गेल्यावर बऱ्याचदा आता प्रेक्षक म्हणत असतात, चाहते म्हणत असतात की सोनारपाड्याचा सोन्या अं, मैदानावर पाहायला नाही मिळत. मग आता पुढील भविष्यात कसं नियोजन आहे दादांचं, काय आहे?
ते तर सांगता येणार नाही, पण कदाचित होऊ पण शकतं, नाही पण होऊ शकत. दादाच्या इच्छेवर आहे. आणि फेरा तर आम्ही घेतोच तसं तर बघायला गेलो तर, फक्त आता शर्तीचा बघायचंय कसं करायचंय.
एकदा आम्हाला तुमचा परिचय द्या, संपूर्ण नाव आणि हे.
अं, माझं नाव रश्मी दशरथ टावरे. अं, मी प्रोफेशनल युट्यूबर आहे, बट आता जास्ती करून सोन्याची बहीण म्हणून ओळखली जाते, कारण की त्यांनी लावलेला जीव आणि अं, त्याच्यामुळे बैलाची मला ओढ लागली आहे.
सगळ्यात पहिल्यांदा कधी प्रसंग आला की बाबा सोन्याची आणि तुमची पहिली भेट किंवा काय काय सांगता ते?
अं, मी बैलाची तर खूप वर्षापासून फॅन होती, म्हणजे जेव्हापासून लॉकडाऊन लागलेलं तेव्हापासून फॅन होती. बट एकदा सहज गोट्यावर गेली आणि अं, त्याच्याबरोबर फोटो काढायचा होता आणि त्यांनी तो फोटो मला मुंडी टाकून म्हणजे खांद्यावर दिला, तो पहिला फोटो होता. आणि अं, हळूहळू सुरू झाली ओढ त्याची, नंतर दूध द्यायला लागली गोट्यावरती. त्यानंतर तर अं, मग त्यांनी हेच कसरच केली की जसं म्हणजे आवाज देणं, त्याला रिस्पॉन्स देणं किंवा मला बघितल्यानंतर रडणं, या गोष्टी त्यांनी मला रिस्पॉन्स दिला. त्यानंतर मला सुद्धा त्याची ओढ लागली, कारण कदाचित दुसरा कुठलाही बैल असला तर आपल्याला मारल्यावर आपण त्याच्याजवळ जाणार नाही, पण अं, त्याची पण इच्छा होती म्हणून मी त्याच्या जास्त जवळ गेले.
अं, सोन्याची कुठली शर्यत की जी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते, की आजपर्यंतची की ही शर्यत मला अजूनही आवट आठवते?
सोन्याची एकच शरत आहे, ती सर्वात जास्त आवडते. लास्टची जी रिटायरमेंटच्या आधी झालेली शरत, ती आवर्जून मी बघितली होती आणि ती मला सर्वात जास्त आवडते.
येस, खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you, thank you.
बारीक पोरं येत नाही कसे हातभार टाकल की.
काय सोन्या, ये चल ये
ते क्षेत्रातलं कोण असतील तेव्हाच सांगा.
ये ये बर
परत एक फोटो मारायला लागेल मला.
थोडासा थोडा. तर गाईस फायनली मी आलो माझ्या शेटकडे आणि इथं रिॲक्शन देखो. सोन्या अय ये ये, भूक लागली भूक.
महादेववरून काय आहे? माझं नाव आहे ना आणि चॅनलचं नाव काय आहे?
आलू जरा आलू.
सर सर तापाच्या खाल नाही.
अर्णव अंश बाजूला वा. टोपी कुठं टाकली अंश? बाबांची टोपी कुठे?
तुम्ही बांधायला लागला ना पैसे.
घे थोडं थोडं अजून टाईट होईल.
हो, आता ध्यान काढलं तर भाऊ पुरी भाऊ कुठे, भाऊ कुठे म्हणले, आता म्हणलं आले
तो तो इकडे बहुतेक. हा
पकड बाजू.
बैलवाले टाका. चल ना पुढं, घाबरू नको.
फक्त हळद लांबूनच हे केलं तरी चालेल.
ओय.
फुलांमध्ये आली.
मस्त गंध लागेल.
ए शक्ती बघतोय.
इथे बघ, इथे.
रिलॅक्स, घाबरू नको, घाबरू नको.
कोणाला बोलतोय
दीदीला, भाऊला.
तू? काय माझ्याकडे बघतोय तू? तुझ्याकडे नाही बघते, मामाकडे बघ आहे ना. तर राग आली, राग आली.
ए
पन्नास पन्नास यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आदित्य खंडोजी टकले यांच्या मांडवटाळ्या प्रसंगी उपस्थित सर्व मित्रपरिवाराचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपण या मंगल प्रसंगी प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आभार. ज्या मुंबईवरून सोन्यासाठी आलेल्या सोन्याच्या सेवेकरी Rashmeeta Taware ज्यांना सोन्याची बहीण म्हणून ओळखलं जातं त्यांचा सत्कार खिलार महाराष्ट्राचे शान सूरज सुधाकर दिघे तसेच सोन्याची बहीण म्हणून ओळखले जाते यांचा खिलार महाराष्ट्राचे शान यांचा सत्कार आदित्य खंडोजी टकले हे करतील.
इथे घेऊ बैल पण मागे दिसत नाही. काही इथं पुढे या ना थोडं, तुम्ही पण पुढे या, म्हणजे पुढे या. सर का बरं मागे सगळे.
गाईज, फायनली सोन्याला भेटून आलोय आणि खूप भारी वाटला. बरेच दिवसांनी मी भेटलोय. बावीस तारखेला लास्ट त्याला भेटलेलो, महिनाभरानंतर भेटलोय आणि आता तो आज घरी येणार आहे. म्हणजे आज म्हणजे उद्या सकाळी तो घरी येईल. म्हणजे आता म्हणजे गोट्याची फेरी रोजची कंटिन्यू. आता माझा हातपाय काही तुटणार नाहीत, आता व्यवस्थित राहतील आणि मी येईल.
हा
सोन्याला भेटायला आलो मित्रांनो, आम्ही बकासूरला भेटायला आलो आदेशच्या आदेशानुसार.
हा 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 हा.
ये.